हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चाललोय आपण मल्चिंग पेपरला होल पाडायला. होल पाडायचं पण घेतलंय, त्याच्यात कोळसे टाकून घेतलेत, प्लॅस्टिक पण घेतले, जरा हवा जास्त सुटली. चला चाललोय आता शेतावर मल्चिंग पेपरला होल पाडायला. शेतावर पोहोचलोय आता. इथं होल पाडून घ्यायच्यात आपल्याला, फरशी लावायची. हे होल पाडायचं, याच्यात कोळसे टाकायला लागत आहेत पेटेल. त्याच्यानंतर मग येतं आपण, मग आपल्याला होल पाडायचे.
पेटत आहेत नुसतं कोळसे टाकून.
मग
गौरी
गौरी नाही लागत, हवा चालू नाही एवढी. करावं का पेटत तापत आहे बरोबर. हे इथं वल्ले हे राहिले ना जरा, पाणी आलं इथून पाईप
तीन तीन ओल पाडायचे होते ना.
पूर्ण तीन पाडून आधी दोन तर घेऊ ते पाडून. इथं पाटात पाणी आलं त्याच्यामुळे हे नाही ना पाडले.
कोणाची पाईपलाईन फुटली काय माहीत.
काय माहिती कोणाची.
<clears throat> ते का तिकडं निघ सुटले माग.
त्याच्यात बुडावलं की हे गारवून जाते. होल पाडायला गेलं
व्यायाम चाललाय का?
यामुळे
पेटला का?
पेटत आहे म्हणजे बरोबर.
बघू बरं.
हवा गेली ना,
रोटेशन बंद नाही करेल काय अजून?
कधीच करेल हे दुसरं
आजचं वातावरण लय वेगळं आहे पण ना.
कायच वेगळं मागाशी होऊन होतं
काय काय ठिकाणी नीट नाही पडेल हो.
ते वल्लय ना, वल्ल होऊन गेलंय ते. हे त्याच्यात हे केलं का हे डायरेक्ट
पेटला ना आता, ते का व्यस्त दिसायला लागले मला.
गारवून जाते त्याच्यात बुडावलं का. त्या फोनला बोल मारू का
<laughs> तिथे ठेवा बाजूला.
वाळायला असलं ना मग लवकर पळत पळता येते. नळी राहिली वाढायची टाकायची
तिरके झाले का हो?
तिरके
मधी एक पाडायचे ना जरा कडाला घ्या ना असं म्हणते.
काढायला नाही बाई, काढायला नंतर खत नाही जाते, मध्येच पाहिजे.
मग तीन होल कसे काय एवढ्याशा जागेमध्ये?
तिथं पाहू बरोबर कसं तरी. आधी हे करून घेऊ, पापांना बोललो मग काय म्हणतात पाहू.
यावेळी जिगजॅग नाही पाडले ना.
मग हे काय झिकझॅक नाही मग कोणताही
समोर समोर वाटत आहेत ते पा बरं.
झिकझॅकच.
चिलाची भाजी खाशाल का?
ते काय
तुम्ही खाणार असेल तर करील, नाही तर काला करू.
मला नाही आवडत.
तुम्हाला आवडत आहे काय? टोमॅना का कसे फाडून टाकले.
तो आम्ही नाही का गाय का काय काय येईल काय माहिती, काय नाही फाडलं.
शिळी आली असेल. थंड झाला का इथं?
खाली वळलंय ना, त्यांचे पाय फुटले. आपले ओल पाडून झालेत. हे दोन तीन बेड राहिलेत आता ओल पाडायचे. हा बेडचा आपला कागद बाहेर निघाला होता, अश्विनीने केला आता पूर्ण मातीने भरा.
ओके का भारी? बरोबर आहे का?
हां हां
इथं बेगा पडले तो इकडे.
कुठं
हे काय असं
कायच्या बॅगा पाडल्या
माती पाणी जास्त झालं असेल ना आतमध्ये.
म्हणजे
हे पाय अशी रेष पडली इथे.
त्याचं नाही काय ते चिखल होऊन जाय नेऊन. ते आपण खाली येतं खाली ना या खालच्या वावरात हरभरा आहे, हरभऱ्याला पाणी पण या ड्रीपच्या नाळ्यांना कॉकच नाही येत, त्याच्यामुळं हे पूर्ण बेड भिजून गेले तर आपले. नाही ते एवढ्याला वेळेत झाला असतं आपलं होल पाडून.
ते आळे मारा ना.
कुठं आळे
ही किती ते पुढं जा पुढं थोडे
दिसली आळेला जरा शेकून आपण धरून.
जायचा पेपर जाऊन.
आळे पडली इथं. पेपर जाळाला थांब चाटका देतो त्याला जरा.
इथं लाकूड आहे, एवढं लाकूड द्या ना ओढून मला. ओय, इथं लाकूड आहे, हा लाकूड द्या ना ओढून एवढं.
काय लाकूड वड ना तू तवर.
नाही खेचत मी, मगच खेचत होते.
थांब मला एवढं वल पाडून घेऊ दे, मग देतो पैसे.
मी धरते ना तवर,
काय धर ते खेच भर मला पाहू दे खेचत आहे का नाही.
मला फक्त खेचून द्या. म्हणजे नाही खेचत मी, मगच खेचलंय.
पेपरला होल पाडून झालेत आपले. आता चाललोय घरी. मम्मी आली, मम्मी आता ते कोळशेन ते भरून राहिली. पाणी पण आणलं होतं ते पण घेऊन राहिली. चला आता घरी जातोय. ते कोण ते घे येईन का घेता आता होल पाडायचा अजून एक होता, थांबतो घेऊन आलो. घरी पोहोचले मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.